श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ यांचा मृत्यू कसा झाला आणि कधी झाला, तर या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थाच्या मृत्यूची नेमकी परिस्थिती पूर्णपणे स्पष्ट नाही, कारण काय घडले याचे वेगवेगळे विवरण आहेत. तथापि काही स्रोतांनुसार श्री स्वामी समर्थाने 1878मध्ये वयाच्या 42व्या वर्षी आपले भौतिक शरीर सोडले. एका अहवालात असे म्हटले आहे की श्री स्वामी समर्थांनी आपल्या शिष्यांना सांगितले की ते त्यांचे भौतिक शरीर सोडणार आहे आणि त्यांना त्याच्या मृत्यूनंतर काही विधी करण्याची सूचना दिली. त्यानंतर तो ध्यानस्थ बसला आणि त्यांच्या शेजारी त्यांच्या शिष्यासह शांतपणे निघून गेला. श्री स्वामी समर्थ. दुसऱ्या एका वृत्तात असे म्हटले आहे की श्री स्वामी समर्थ अचानक गायब झाले आणि त्यांचे शरीर समाधी अवस्थेत सापडण्यापूर्वी त्यांच्या अनुयायांनी त्यांचा अनेक दिवस शोध घेतला. एक खोल ध्यानस्थ अवस्थेत शरीर निर्जीव दिसते. घटनांच्या या वृत्तीत असे मानले जाते की श्री स्वामी समर्थाने आपले भौतिक शरीर स्वेच्छेने सोडले आणि उच्च चैतन्य अवस्थेत प्रवेश केला. श्री स्वामी समर्थ. त्यांच्या मृत्यूनंतरची परिस्थिती कशीही असो, श्री स्वामी समर्थांची.